नमस्कार मित्रांनो, मी Ramesh Shinde. बारावीनंतर पुढे काय, त्याचबरोबर येणाऱ्या काळात कोणत्या कोर्सेसला जास्त स्कोप असेल यासंबंधीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकाच बारावीचा निकाल लागला आहे. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे व त्यांच्या पालकांचे, शिक्षकांचे प्रथमतः हार्दिक अभिनंदन. ज्या विद्यार्थ्यांना अपयश आले आहे त्यांनी खचून न जाता अपयश ही यशाची पहिली पायरी आहे हे समजून आणखी जोमाने अभ्यासाला लागावे आणि परीक्षेतच नव्हे तर तुम्ही जीवनात देखील यशस्वी होऊन दाखवाल याची खात्री बाळगावी. तर मग ज्या विद्यार्थ्यांनी बारावीचा टप्पा यशस्वीरित्या पूर्ण केला आहे त्यांना व त्यांच्या पालकांना आता पुढे काय हा प्रश्न पडत असेल. याच प्रश्नाचे उत्तर घेऊन आलो आहोत. बारावी नंतर पुढे काय, तसेच येणाऱ्या काळात कोणत्या कोर्सेसला जास्त स्कोप असेल, मागणी असेल, विद्यार्थी व पालकांना पुढील दिशा ठरविण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरेल असा हा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करावे ही विनंती. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांची बारावीला सायन्स ही फॅकल्टी होती त्या विद्यार्थ्यांना पुढे करिअर घडविण्याचे कोणकोणते मार्ग आहेत ते आपण पाहूयात. बारावी सायन्स व त्यामध्ये पी सी बी हा ग्रुप घेऊन ज्यांनी साठ टक्के मार्क्ससह बारावी परीक्षा उत्तीर्ण केली आहे त्यांना नीटसारख्या चाळणी परीक्षेतून पुढे डॉक्टर होण्यासाठी M B B S, dental surgeon होण्यासाठी बी डी एस, आयुर्वेदिक डॉक्टर होण्यासाठी B A M S, homeopathic doctor होण्यासाठी B H M S, hospital सेवेसाठी बी एस सी नर्सिंग, औषध निर्मिती व विक्रीसाठी बी फार्मसी, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा, संशोधन, अध्यापन इत्यादी क्षेत्रात जाण्यासाठी बी एस सी इत्यादी डिग्री कोर्सेसला प्रवेश घेता येतो. बारावीला पी सी एम हा ग्रुप घेतलेल्या विद्यार्थ्यांनी पंच्याहत्तर टक्के मार्कांसह बारावीची परीक्षा उत्तीर्ण केली आहे. त्या विद्यार्थ्यांना J double E, C E T, private university exam याद्वारे अभियांत्रिकी क्षेत्रात करिअर घडविण्यासाठी बी ई, बी टेक, त्याचबरोबर वास्तुविशारद होण्यासाठी बॅचलर ऑफ आर्किटेक्चर, सैन्य दलात अधिकारी होण्यासाठी एन डी ए, वैमानिक होण्यासाठी कमर्शियल पायलट, जलपर्यटन व व्यापार यासाठी मर्चंट नेव्ही हे पर्याय उपलब्ध आहेत. त्याचबरोबर पी सी एम व पी सी बी या दोन्ही ग्रुपसाठी B C A, B C S, B S C agri, animation इत्यादी क्षेत्रात करिअरच्या संधी उपलब्ध आहेत. पारंपरिक शिक्षण पद्धतीतील दुसरी एक महत्त्वाची शाखा म्हणजे कॉमर्स होय. बारावी कॉमर्स झालेल्या विद्यार्थ्यांसाठी B Com, B B A, chartered accountant म्हणजे सी ए, कंपनी सेक्रेटरी म्हणजेच C S, C M A, event management, hotel management, law इत्यादी संधी उपलब्ध आहेत.
बारावी आर्ट्स म्हणजेच कला शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी बॅचलर ऑफ आर्ट्स म्हणजेच बी ए, पत्रकारितेसाठी जर्नलिझम अँड मास कम्युनिकेशन, सामाजिक कार्याच्या क्षेत्रासाठी B S W, fine arts म्हणजेच B F A, fashion designing, I T I इत्यादी क्षेत्रात करिअरच्या संधी उपलब्ध आहेत. सामाजिक शास्त्रातून बी ए झालेल्या विद्यार्थ्यांसाठी पुढे स्पर्धा परीक्षातून अधिकारी होण्याच्या संधी देखील मोठ्या प्रमाणात होतात. या पारंपरिक पदवी कोर्सेसबरोबरच आता नव्याने काही नवीन कोर्सेस देखील उपलब्ध होत आहेत. येणाऱ्या काळात या नवीन शिक्षण पर्यायांना विशेष महत्त्व असणार आहे. काही डिप्लोमा कोर्सेस व काही डिग्री कोर्सेस असे आहेत ज्यामुळे विद्यार्थ्यांना लगेचच रोजगार उपलब्ध होऊ शकतो. त्याचबरोबर आपल्या आवडीच्या क्षेत्रात जाऊन उज्ज्वल भवितव्य घडविता येते. या नवीन कोर्सेसमध्ये diploma in animation, diploma in web designing, graphic designing, diploma in hotel management, diploma in fashion designing, interior designing, data science, machine learning foundation course, तसेच सध्या जगभर ज्याची चर्चा आहे तो आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आय, तसेच mobile app development, web development, cyber security, content writing, script writing, foreign language courses, यामध्ये जर्मन, जॅपनीज, फ्रेंच इत्यादी भाषा, असे अनेक डिप्लोमा व डिग्री कोर्सेस आहेत. तसेच नव्याने नवीन येत आहेत, ज्यांना जगभर मोठ्या प्रमाणात मागणी असणार आहे. येणाऱ्या काळात पारंपरिक शिक्षणापेक्षा या नवीन कोर्सेसला विशेष महत्त्व राहणार आहे. पदवी प्रमाणपत्राच्या कागदापेक्षा आणि त्यातील मार्कांपेक्षा त्या संबंधित क्षेत्रातील ज्ञान, कौशल्य व उपयोजन या घटकावर येणाऱ्या काळात जास्त भर दिला जाणार आहे, हे विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यावे. म्हणजेच यापुढे विद्यार्थ्यांकडे कोणती डिग्री आहे, किती मार्क्स आहेत यापेक्षा त्यांच्याकडे कोणते कौशल्य आहे, ते कौशल्य त्याने कितपत आत्मसात केले आहे हे पाहिले जाणार आहे. म्हणून विद्यार्थ्यांनी या बदलत्या प्रवाहाचा सारासार विचार करून आपल्या कारकिर्दीची दिशा ठरवावी आणि योग्य त्या कोर्सला प्रवेश घेऊन त्या कोर्समधील कौशल्य आत्मसात करावे, त्यात निपुण व्हावे, जेणेकरून तुमचे स्वप्न पूर्ण होतील, त्याचबरोबर तुमच्या आईवडिलांचे देखील स्वप्न पूर्ण होतील. तुम्हा सर्वांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.